कराडच्या 19व्या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन सुरू झालंय. आपण सध्या दृश्य पाहताय, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी औद्योगिक पशुपक्षी प्रदर्शनाला आजपासून सुरुवात झाली आहे. आपण प्रवेश हे द्वार भव्य उभारण्यात आले, त्याची सध्या दृश्य पाहत आहे. विविध प्रकारचे स्टॉल देखील इकडे दाखल झालेले आहेत, त्याची देखील आपण दृश्य पाहणार आहेत. आता मी तुम्हाला सरळ घेऊन जाते, कोणकोणत्या प्रकारचे इकडे स्टॉल लागलेले आहेत त्याचे सध्या आपण दृश्य पाहणार आहोत. आजपासून या कृषी प्रदर्शनाला सुरुवात झालेली आहे. तर महाराष्ट्र शासन कृषी विभागाचे जे स्टॉल आहेत त्याचे सध्या दृश्य पाहत आहे. महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव धुमाळवाडी, तालुका फलटण. तुम्ही आहे का तिथे? महाराष्ट्रातील पहिले फळांचे गाव धुमाळवाडी या संदर्भात सध्या आपल्याला माहिती देत आहेत. सर, काय धुमाळवाडीचं वैशिष्ट्य आहे?
मी फळांचे गाव धुमाळवाडी या गावचा कृषी सहाय्यक आहे. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे 371 हेक्टरपैकी 258 हेक्टर ही फळबाग लागवडीच्या पिकाखाली आहे. एकूण 19 प्रकारची फळपिकं या गावामध्ये शेतकरी घेतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या फळांच्या माध्यमातून आपली आर्थिक उन्नती या ठिकाणचे शेतकरी करत आहेत. नक्कीच फळांचं गाव धुमाळवाडी हे इतर शेतकऱ्यांसाठी आदर्श ठरलेलं आहे, कारण 19 प्रकारची फळं आणि बांधावरती जवळजवळ 6 प्रकारची फळं असे एकूण 25 ते 25 प्रकारची फळं या गावातील शेतकरी घेत आहेत आणि त्याच्या जोडीला कृषी विभागाच्या फळबाग लागवडीची योजनेचा फायदा घेऊन हे शेतकरी आपली आर्थिक उन्नती या फळपिकाचं उत्पादन घेऊन साधत आहेत. या गावातील फळं हे राज्यामध्ये, राज्याच्या बाहेर या ठिकाणी फळं औरंगाबाद असतील, बँगलोर असतील, चेन्नई असतील, हैदराबाद असतील, पुणे, मुंबई अशा विविध शहरामध्ये या फळांचं त्या ठिकाणी मार्केटिंग, त्या ठिकाणी माल खरेदीसाठी व्यापारी गावामध्ये येऊन खरेदी करून घेऊन जात आहेत. आणि जर आपलं आरोग्य चांगलं राहायचं असेल तर फळांचं नेहमी सेवन केलं पाहिजे आणि इतर लोकांसाठी फळांचं गाव हे आदर्श ठरलेलं आहे. आणि नक्कीच या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण कृषी प्रदर्शनमध्ये येणाऱ्या जो प्रेक्षक आहेत त्यांनी या फळांच्या गावाला नक्कीच व्हिजिट करून शेतकरी आहे जे या फळांच्या गावाच्या माध्यमातून आपली फळबाग लागवड करून आपली जी आर्थिक स्थैर्य उंचवण्यासाठी नक्कीच हे गाव फळांचं गाव एक आदर्श ठरेल. धन्यवाद.